आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे त्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने त्रिवार अभिन अभिवादक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी आम्ही आज निर्णय घेतलेला आहे येणाऱ्या एकोणीस तारखेला म्हणजे ऑगस्ट महिन्यातील एकोणीस तारखेला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि करमाळा तालुक्यातील जे रेशन कार्ड धारक का आहेत त्याच्यामध्ये नवीन रेशन कार्ड धारक विभक्त रेशन कार्ड धारक यांना अन्न सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करून घ्या म्हणजे कर्जमाफी आणि रेशन कार्डच्या संदर्भामध्ये एकोणीस ऑगस्टला बहुजन संघर्ष सेना मोर्चा काढत आहे सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून तहसील कचेरीवरती निघेल तेव्हा आज महाराष्ट्रातील शेतकरी शेतीमालाला भाव मिळत नाही कधी अतिवृष्टी होते तर कधी दुष्काळ पडतो या परिस्थितीमुळे शेतकरी बँकर अडचणीत सापडलेला आहे त्याने बँकांचा घेतलेला कर्ज तो फेडू शकत नाही आणि बँका तगादा नव्हता त्यांच्या पाठीमागे या परिस्थितीमध्ये हे भाजपचं ज्या युती सरकार आहे या युती सरकारने सत्तेवर येण्याच्या अगोदर मत घेण्यासाठी घोषणा केली होती की आम्ही सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू मात्र भाजप सरकारने अजून कर्जमाफीची घोषणा केलेली नाही म्हणून आदरणीय माझे आमदार बच्चू कडू यांनी कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे म्हणून उपोषण केलं महाराष्ट्रामध्ये पदयात्रा काढल्या आणि या युती सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केंद्र देवेंद्र फडणवीस यांना जागा करण्याचा प्रयत्न केला कि तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी द्या मात्र अजूनही भाजप सरकारने घोषणा केलेली नाही म्हणून आम्ही बहुजन संघर्ष सेना आदरणीय बच्चू भाऊ कडू यांच्या आंदोलनाला सपोर्ट देण्यासाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आंदोलन तीव्र झालं पाहिजे त्याला ताकद मिळाली पाहिजे <laughs> शेतकऱ्यांचा हा कर्जमाफीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आयरणीवर आला पाहिजे म्हणून बहुजन संघर्षानं एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि रेशन कार्डच्या संदर्भामध्ये करमाळा तालुक्यातील नवीन रेशन कार्ड धारक विभक्त रेशन कार्ड धारक नाव उस समाविष्ट करणे नाव वगळणे या बाबतीमधली कामं झाली पाहिजेत म्हणून एकोणीस तारखेला छत्रपती शिवरायांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आम्ही मोर्चाला सुरुवात करीत आहोत कर्जमाफीवर सुद्धा आपण यापूर्वी आंदोलन केलेलं आहे करमाला तालुक्यामध्ये कर्जमाफीच आंदोलन करणारा बहुजन संघर्ष पहिली संघटना आहे त्याच्यानंतर रेशन कार्डच्या संदर्भामध्ये आंदोलन करणारी बहुजन संघर्ष पहिली संघटना आहे बहुजन संघर्षने रेशन कार्डच्या संदर्भात यादोर आंदोलन केलेलं आहे त्याचा काही प्रमाणात परिणाम झाला परंतु रेशन कार्डाचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत आहेत ते प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत कारण त्या ठिकाणी सरोवरचं कारण सांगितलं जात आणि अन्न सुरक्षा योजनेच्या बाबतीमध्ये तो इष्टांक शिल्लक आहे का नाही का हे, ना हे सांगितलं जात त्याच्यामुळे रेशन कार्ड रेशन जे मिळाले ज्या लोकांना पाहिजे जे, जे पात्र कुटुंब आहेत ते वंचित राहतात त्याच्यामुळे त्या लोकांना रेशन मिळालं पाहिजे म्हणून पुन्हा आपण पुन्हा एकदा हे आंदोलन आपण छेडतोय आणि हा प्रश्न मार्गी लागेल याची खात्री मला याच्यामुळे वाटते की या तालुक्याचे आमदार आदरणीय नारायणबाब पाटील हे आहेत आणि आमच्या मोर्चाचा आवाज नारायणबा सुद्धा आम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून पोहोचवायचं आहे आणि नारायण घालतील आणि हा प्रश्न टक्के अशा पद्धतीची मला खात्री वाटते आणि प्रश्न सोडवण्यासाठीच हा मोर्चा मी काढतोय आणि हा प्रश्न सुटल्याशिवाय बहुजन संघर्ष स्वस्थ बसणार नाही परंतु करमाळा तालुक्यामध्ये अनेक रेशन दुकानदाराकडून अशा पद्धतीची पिळवणूक किंवा अशा पद्धतीची मागणी अनेक गावांमधून होत असताना समोर येत आहे अनेक लोकांच्या अशा तक्रारी आहेत त्याच्यामुळेच आपण हा मोर्चा काढून प्रशासनाला जाग करतोय आदरणीय तहसीलदार मॅडम याच्यावरती निश्चित लक्ष देतील असं मला वाटतं जे जे रेशन दुकानदार नागरिकांकडून तुम्हाला अन्न सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करतो तुमचं धान्य चालू करतो म्हणजे कुगावमध्ये जी काही क्लिप तयार झालेली आहे ती व्हायरल झालेली आहे त्याच्यावरून मला असं सांगायचं की ज्या गावामध्ये असा प्रकार घडत असेल आणि रेशन दुकानदार नागरिकांकडून पैसे उकळण्याचं काम करत असेल अशा नागरिकांनी बहुजन संपर्क साधावा आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा आम्ही संपर मोर्चामध्ये हा प्रश्न उचलून धरू आणि त्याला न्याय देण्याचं काम करू आणि अशा रेशन दुकानदारांवर कडक कारवाई करण्याची मागणी करू शकत शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू आता शब्द आपण जो मोर्चा काढतोय त्या तो मोर्चाच त्याच्यासाठी आहे की तुम्ही विधानसभेच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार अशा पद्धतीचा शब्द दिला मात्र आज विधानसभा विधानसभा पार पडली तुम्ही सत्तेत आला मग मुख्यमंत्री पण झाला मग आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लक्ष दिलं पाहिजे आणि कर्जमाफी केली पाहिजे कर्जमाफी करणं हे त्यांना बंधनकारक का आहे आणि मी या माध्यमातून सांगतो की शेतकऱ्यांनी बँकांना कर्ज भरू नये जोपर्यंत शेतकऱ्यांना माफी मिळत नाही कारण शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याच्या का भानगडीत पडू नये तर त्याच्याकडे ऐपत नाही भरण्याची आणि अशा परिस्थितीमध्ये तो, तो काहीतरी विकरा टिकरा करेल जमीन विकेल आणि पैसे भरल तर अशा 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 भानगडीमध्ये त्यांनी पडू नये स्वतःचा प्रपंच अडचणीत आणू नये आपण सर्वांनी एकत्र येऊन या सरकारला ज्या विचारायचा आहे की आमची कर्जमाफी द्या कारण कर्जमाफी करतो म्हणून आमची मतं घेतलेली आहेत म्हणून तुम्ही आमची कर्जमाफी केली पाहिजे अशा पद्धतीचा आपण महाराष्ट्र शासनाला मागणी करणं हे महत्वाचं आहे